धार्मिक विधी आटोपून निघालेल्या जैन मुनींना मारहाण केल्याची घटना पुण्यातील शिरुर तालुक्यातून समोर आली आहे. कवठे गावामध्ये एका तरुणानं मुनींना लोखंडी गजानं मारलं. यात 2 मुनी गंभीर जखमी झाले आहेत. जैन समुदायानं मारेकऱ्यांच्या अटकेची मागणी केली आहे.
अतिशय निंदनीय ही घटना आहे. पोलिसांनी या ठिकाणी वेळीच त्यांच्यावर कारवाई करावी. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही, त्यांच्यावर पुढची कारवाई होत नाही, तोपर्यंत जैन समाजातील लोक साखळी उपोषण या ठिकाणी या अटक होईपर्यंत करत राहतील.
धार्मिक विधी आटोपून 5 जैन मुनी शिरुर भीमाशंकर रस्त्यावरून मंचरकडे निघाले होते. कवठे या गावात ते एका ठिकाणी थांबले तेव्हा एक तरुण दुचाकीवर त्या ठिकाणी आला. त्यानं तिथं दुचाकी थांबवली. जैन मुनींनी त्याला दुचाकी बाजूला लावण्यास सांगितलं. यावरून तरुण भडकला आणि त्यानं मुनींना लोखंडी गजानं मारहाण करण्यास सुरुवात केली.
मारुती मुखेकर. मी शिरूरवरून येत होतो. मुंजळवाडी तिथे ते पाणी पिण्यासाठी थांबले होते जैन साधू. तर त्यांना ते अर्जुन हिलाल मारहाण करत होता. तर मी त्याला सोडवायला गेलो तर त्यांनी मलाही मारलं आणि त्यांच्या जैन साधूचे गळा आवळत होता, म्हणून मी सोडवलं.
मारहाण करणाऱ्या तरुणाचं नाव अर्जुन हिलाल असं आहे. मारहाण झालेल्या मुनींपैकी सिद्धसेन विजयजी महाराज आणि भव्यघोष विजयजी महाराज या दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मारहाण केल्यानंतर आरोपी फरार झाला आहे. आरोपीला लवकरच अटक करू असं पोलीस निरीक्षक नारायण सारंगकर म्हणाले. पण या घटनेमुळे पुण्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. Bureau report, ETV Bharat, Pune.